त्याच्यामध्ये टमाटर, अद्रक, लसण सगळं पेस्ट घेतलं. ह्याच्यामध्ये काजू टाकले, तर पुदिना, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर. आता ह्याचं पनीर बनवायले आणि ती बी हा का मटर पनीर. हे एवढं मटर आणलं आहे मस्तपैकी. मसाला पण आणला आहे का. हे हे एवढं पनीर आणलं आहे. तर हा का फ्रेंड, माझ्याकडं नाही जिरी, तर डायरेक्ट मी मसाला टाकणार आहे हा का. तर हा का मसाला चाललाय भाजून. हा बघा, हे आता चटणी टाकली जेवढी मला पाहिजे तेवढी. जरा जास्त करायचे म्हणून हा का आणि टाकायची. मटर बी टाकून घ्यायचे लगेच. मीठ आण म्हणा. तर हा का फ्रेंड, आता मटर टाकले. हा का थोडं पाणी टाकते हे धुवून मसाल्याचं फ्रेंड. तर फ्रेंड, कोण टाकत असन का पुदिना कोथिंबीर, पण मी आज पनीरमध्ये पुदिना कोथिंबीर टाकली आहे. तर बघा, आज आपली नवीन रेसिपी आहे. तर ह्याच्यामध्ये सगळंच टाकून घेतलं आहे मी, जे जे टाकायचं होतं ते. आता मीठ टाकणार आणि मस्तपैकी ह्याला मसाल्याला चांगलं शिजू देणार. आणि आता मसाला पण टाकून देते आता ह्याच्यात. तर हा बघा, मसाला इतका घेतला आहे, कारण आमचा पनीर जास्त आहे, मटर पनीर म्हणून मसाला एकदम छान असतो. आता मीठ पण टाकून घेते. आता मस्त हे तेल आले बघा. आता बघा, तेल उतरायला लागलं, कारण काजू पण भरपूर घेतले होते, दाखवायचं ध्यानच नाही. तर बघू शकतात ते एकदा ही रेसिपी मस्तपैकी. तर बघू शकतात, बघा कसं मस्तपैकी तेल सुटायला लागले. आता मस्त मसाला शिजल्याच्या नंतर मी त्याच्यात पनीर टाकणार आहे. चांगला शिजल्याच्या बादच पनीर टाकावं लागतं. सुगंध पण एकदम छान छान यायला लागले. हे असं वाजत वाजत शिजायला मस्त.
तर आता मी घेते पनीर टाकून. हॉटेलमध्ये पनीर टिक्का ना असंच असतं बघा. आता थोडं मस्त पाणी टाकून मी ह्याला ना शिजवून घेते. हा का. तर हो का, आता मस्त ह्याला शिजू द्या ना तोपर्यंत. तर हवा का बघा, आपली पनीरची मटर पनीरची भाजी रेडी झाली. हवा का, कशी पण खा. ह्या बघा. तर शिजायला ठेवली मी. हा का, एकदम छानपैकी हा का तेल सुटलं हे. इथं चपात्या केल्यात, भाकरी केल्यात, भात पण केला. थोडं उकळू देते. तर फायनली फ्रेंड, आपली भाजी तयार झाली, रेडी झाली. तर आम्हाला नाही मीठ, म्हणून आमची भाजी राहिली मिठासाठी. तर हा बघा, एकदा ही रेसिपी बनवून बघा, परत सांगते आणि काय काय टाकलं आहे ती तुम्हाला एकदा. हा का, आता गॅस बंद करते मी. पुदिना टाकलाय, कोथिंबीर टाकली, बदाम टाकलेत, कांदा टाकलाय, टमाटर टाकलंय, लसूण टाकलाय, अद्रक नाही टाकली कारण पुदिना टाकलाय म्हणून. आणि ह्याचा मसाला, पनीर मसाला टाकलाय भरपूर आणि हिरव्या 3 मिरच्या टाकल्यात. आणि माझ्याकडे जिरी पण नव्हती फोडणीला. आणि पनीर आणि मटर झालं, हे दोन्हीची भाजी आहे बघा मस्तपैकी. दुसरं काहीही टाकलं नाही फ्रेंड. हो का, बघू शकता एकदम छानपैकी साफसुथरी सुंदर अतिसुंदर हा काही. तर आता मी बंद करून पण घेते, आहे का नाही, केले बंद. मग असा उजेडच येत नव्हता बघायला. हा का फ्रेंड, भाजी म्हणजे एकदम छानच झाली या पनीर मटरची भाजी. हा का मस्तपैकी लाजवाब. तर हा का इथं गाजर कापून घेतलं, इथं डाळ हाय, भाजी पण केली मेथीची, चपात्या बनवल्या आता आणि भात त्याच्या खाली आहे, भाकरी पण. तर हा का बघा भाजी घेतली मी, आता ती पण घेणार मस्त जेवणार.